नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. संवाद लाईव्ह टीव्ही पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप्लिकेशन आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. आता वळूयात आजच्या बातमीकडे. राजकारणात मी राजकीय धर्म पाळणार आहे आणि पक्षाचंच काम करणार आहे. विखे कुटुंबियांशी माझे चांगले संबंध आहेत, त्यामुळे काहीही झालं तरी मी भारतीय जनता पक्षाचाच आहे, अशी प्रतिक्रिया आमदार शिवाजी कर्डिले यांनी माध्यमांसमोर दिली आहे. सुजय विखेंच्या पाठीशी मी उभा आहे. संग्राम जरी माझे जावई असले तरी मी भाजपचाच प्रचार करणार आहे, असं आमदार कर्डिले यांनी सांगितले.
या मतदारसंघामध्ये माझ्याकडेच भूमिका का लागली त्याचं कारण असं की समोर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार जावई संग्राम जगताप उभा असल्यामुळं लोकांनामध्ये थोडीशी शंका अशी निर्माण होती का कर्डिले साहेब नेमकी भूमिका काय बजावणार आहे. परंतु मी माझी स्पष्ट भूमिका आपल्याला सांगतो का भारतीय जनता पार्टीने जी सुजय विखे पाटलांना उमेदवारी दिली त्यांनाच निवडून आणण्याची जबाबदारी निश्चितपणे पार पाडण्याचं काम केलं जाईल. मी काय कुठल्या प्रकारचा किंगमेकर नाही, आता हे लोकांनी मला किंगमेकर म्हणून त्यांना त्या ठिकाणी तयार करण्याचं काम केलं, परंतु मी किंग बिंग मेकर काय नाही. मी सकाळी उठून संध्याकाळी रात्रभर कष्ट करून जनतेमध्ये असतो म्हणून लोक मला किंगमेकर म्हणतात. राष्ट्रवादीचे जे काही उमेदवार असतील त्यांच्या विरोधात म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा प्रचार करणार आणि त्यांना निवडून पण घेऊन जास्तीत जास्त मोठ्या मतदारसंघ मतांनी निवडून आणण्याचं काम केलं जाईल.
नवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.